नमस्कार मित्रांनो, तर माझ्या पाठीमागे आपण इथे हे नारळ पाहू शकतात. तर आज आपण नारळाचं पाणी हे काढणार आहोत. तर हे नारळ सध्या इथे छोटे आहेत, पण पलीकडे जो कोलंबस नारळ आहे त्याचा एक मोठा नारळ आहे, तर त्याचं पाणी आपण काढणार आहोत. याआधी देखील मी नारळाच्या पाण्याचे शॉर्ट्स बनवले आहेत, पण आज मुद्दामून एक लॉंग व्हिडिओ आपल्यासाठी बनवतोय. तर या तांब्यामध्ये आपण ते पाणी काढणार आहोत आणि बघूयात की किती पाणी निघेल. तर आपण आता त्या झाडाकडे जाऊयात. तर ही माझ्या डाव्या साईडला पाहू शकता आपण, ही शेवंती आहे, ही पौर्णिमा येलो आणि इकडे पौर्णिमा व्हाईट. या प्लॉटमध्ये शेवंती लावलेली आहे. साधारण 10-12 तोडे झालेले आहेत आतापर्यंत. तर या नारळाच्या खाली आपण आता इथे पोहोचलेलो आहोत. तर या नारळाचा नारळ तोडून त्याचं पाणी आपण काढणार आहोत. तर हे जर आपण इकडे बघितलं तर या साईडला पहा, इकडे पहा, इकडे भरपूर नारळ ही लागलेली आहेत. ही छोटी आहेत, पण एक नारळ याचा मोठा झालेला आहे. हा नारळ आपण इथे पाहू शकता, याची बरीचशी नारळ ही इथे वाळून गेलेली आहेत. यावर पुढच्या वर्षी उपाययोजना मी करणार आहे की जेणेकरून ही जी नारळ वाळतात ती वाळू नयेत आणि त्याची देखील ही मोठी नारळ तयार व्हावीत. तर सध्या आपण हा नारळ तोडूयात आणि याचं पाणी किती निघतंय ते आपण आता पाहूयात. तर हा नारळ इथे आपण आता तोडलेला आहे. हा नारळ आपण इथे पाहू शकता, हा तो नारळ आहे. या नारळामध्ये पाणी किती निघतंय ते आता आपण पाहूयात. कोलंबस जातीचा नारळ आहे हा. खोबरं आणि पाणी या दोन्ही गोष्टींसाठी फेमस आहे. आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीची नारळाची झाडं लावावीत, जेणेकरून 4-5 वर्षामध्ये आपल्याला देखील आपल्या शेतातील नारळाचं पाणी हे प्यायला मिळेल. तर आता हा नारळ आपण इथे तोडूयात. अतिशय सोप्या पद्धतीने हा नारळ कट होतो. त्याचं पाणी काढणं खूप सोपं आहे, खूप हार्ड नाही आहे हा नारळ. हे पहा, लगेच ओपन होतो, सरफेस याचा हार्ड नाही. या तांब्यामध्ये आता आपण याचं पाणी घेऊयात.
तर हे पहा, साधारणतः संपूर्ण तांब्या हा इथे या नारळाच्या पाण्याने भरलेला आहे. तर आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीची फळांची झाडे लावा, नारळ लावा की जेणेकरून आपल्याला त्याचं पाणी पिता येईल आणि हा एक आनंद वेगळाच असतो.